नमस्कार मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण समाज कल्याण विभाग भरती दोन हजार पंचवीस यांचे पेपर सुरू आहेत. मित्रांनो, काल झालेला पेपर आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. मित्रांनो, G K G S plus Marathi व्याकरणावरचे जेवढे काही प्रश्न आले होते त्या सर्व प्रश्नाचे आपण सविस्तर या ठिकाणी ॲनालिसिस करणार आहोत. ओके, आता इथून पुढे असणाऱ्या सर्व पेपरसाठी आजचा हा सेशन अतिशय महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओला Like करायचा आहे. सोबतच मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती Ignite Career Point आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे, बघूया कशा पद्धतीने प्रश्न आपल्याला परीक्षेला आले होते. ओके, आता बघा, पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे. काय आहे मित्रांनो, बघा या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. बघा, भारताचे राष्ट्रगीत कोणत्या भाषेत आहे? ओके, भारताचे जे राष्ट्रगीत आहे ते कोणत्या भाषेत आहे असा प्रश्न केला होता. त्यासाठी ऑप्शन ए आहे संस्कृत, बी आहे हिंदी, सी आहे बंगाली आणि डी आहे मराठी. मग कोणत्या भाषेत होतं राष्ट्रगीत? तर मित्रांनो, आपल्या या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर आहे पर्याय सी, बंगाली भाषेमध्ये भारताचे राष्ट्रगीत आहेत. ओके, मग आता यावरची काही सविस्तर आपल्याला पॉईंट क्लिअर करून घ्यायचं आहे. मग बघा, महत्त्वाचं पॉईंट आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. बघा मित्रांनो, ज आपले भारताचे राष्ट्रगीत काय आहे तर जनगणमन हे रवींद्रनाथ टागोर यांनी बंगाली भाषेत लिहिले आहे. कोणत्या भाषेत लिहिलेलं आहे? बंगाली भाषेत. मग याचे लेखक कोण आहे तर मित्रांनो रवींद्रनाथ टागोर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर बनतोय. ओके, तर बघा दुसऱ्या नंबरचा प्रश्न काय विचारला होता मित्रांनो, मराठी व्याकरणावरचा प्रश्न होता. बघा, किंवा हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? त्याचे ऑप्शन होते ए नाम, बी क्रियापद, सी अव्यय आणि डी सर्वनाम. काय आहे या प्रश्नाचं बरोबर उत्तर मित्रांनो? पर्याय सी अव्यय या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. आता बघा, या ठिकाणी किंवा हा किंवा हा जोड शब्द संयोजक आहे. ओके, काय आहे? संयोजक आहे आणि तो बदलत नाही म्हणून तो अव्यय आहे. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी आपण बघितले आहे. याच्यानंतर तिसऱ्या नंबरचा प्रश्न काय विचारला होता बघा, या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी कोणत्या वर्षी रायगडावर राज्याभिषेक केला?
ओके, कोणत्या गडावर सॉरी रायगडावर राज्याभिषेक केला? वर्ष विचारलेलं आहे. मग पर्याय ए सोळाशे पासष्ट, बी सोळाशे चौऱ्याहत्तर, सी सोळाशे ऐंशी आणि डी सोळाशे छप्पन. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, पर्याय बी सोळाशे चौऱ्याहत्तर या वर्षी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला होता. ओके, मग आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड या किल्ल्यावरती झाला होता. या ठिकाणी दिवस आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघा, चार नंबरचा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. भारतातील सर्वात लांब नदी कोणती? सर्वात लांब नदी कोणती आहे असा प्रश्न केला होता. मग या प्रश्नाचे ऑप्शन आहे ए गंगा, बी आहे ब्रह्मपुत्रा, सी आहे यमुना आणि डी आहे मित्रांनो नर्मदा नदी. ओके, काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर पर्याय ए गंगा ही नदी आहे. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा मित्रांनो, या ठिकाणी गंगा नदीची लांबी सुमारे दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर आहे आणि ती भारतातील सर्वात लांब नदी आहे. लक्षात ठेवायचं आहे, जर गंगा नदीची लांबी विचारली तर दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर एवढा आन्सर द्यायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, बघूया पाचव्या नंबरचा प्रश्न काय विचारला होता. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिलेला आहे संयुक्त राष्ट्र संघटना, यालाच आपण यू एन ची कधी स्थापना झाली होती? ओके, मग ऑप्शन दिले होते एकोणीसशे एकोणीस, ऑप्शन बी एकोणीसशे पंचेचाळीस, ऑप्शन सी एकोणीसशे पन्नास आणि ऑप्शन डी एकोणीसशे पासष्ट. काय असेल या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे एकोणीसशे पंचेचाळीस. ठीक आहे, संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना झाली होती कधी तर एकोणीसशे. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचं आहे. ओके, चला या प्रश्नाचे आपण या ठिकाणी स्पष्टीकरण पाहन या प्रश्नाचे आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत. बघा काय दिलेलं आहे, तर दुसऱ्या महायुद्धानंतर चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी संयुक्त राष्ट्रसंघ स्थापन करण्यात आला होता. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. ओके, आता याच्यानंतरचा प्रश्न बघा काय विचारलं होतं, पृथ्वीवर ऑक्सिजन. बघा याच्यानंतरचा प्रश्न काय विचारलं होतं, पृथ्वीवर ऑक्सिजन निर्माण करण्याचे प्रमुख स्रोत कोणते? पर्याय होता ए प्राणी, बी सागरी जीव, डी झाडे आणि वनस्पती आणि डी आहे खनिजे. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर मित्रांनो? पर्याय सी झाडे आणि वनस्पती पृथ्वीवर ऑक्सिजन निर्माण निर्माण करण्याचे प्रमुख स्रोत आहे. यावरचे महत्त्वाचे पॉईंट बघा, आता या ठिकाणी काय दिलेलं आहे तर झाडे आणि वनस्पती प्रकाश संश्लेषणाच्या प्रक्रियेतून ऑक्सिजन हा घटक तयार करतो. ओके, मग आता बघा, मानवी जीवनासाठी ऑक्सिजन हा जो घटक आहे अतिशय महत्त्वाचा आहे. ऑक्सिजनचा रेणुसूत्र आहे ओ टू, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता याच्यानंतरचा प्रश्न बघा, सात नंबरचा प्रश्न काय विचारलं होतं तर या ठिकाणी सूर्य पूर्वेला उभ उगवतो, मराठी व्याकरणावरचा प्रश्न आहे. या वाक्यातील नामाचा प्रकार कोणता आहे? मग ऑप्शन ए सामान्य ज्ञान, सामान्य नाम, ऑप्शन बी विशेष नाम, ऑप्शन सी सामूहिक नाम आणि ऑप्शन डी क्रियापद. बघा, सात नंबरचा प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे विशेष नाम. ठीक आहे, या वाक्यातील नामांचा प्रकार सूर्य पुगे पूर्वेला उगवतो या ठिकाणी विशेष नाम आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, आता याच्यातून बघा, सूर्य हे विशिष्ट नाम असल्याने ते विशेष नाम आहे. ओके, काय विचारलं होतं? विशेष नाम या ठिकाणी उत्तर असणार आहे. बघा, आठ नंबरचा प्रश्न काय विचारलं होतं बघा, भारतातील पहिला अंतराळवीर कोण आहे? कोण आहे? मग याचे ऑप्शन आपल्याला स्क्रीनवरती दिलेलं आहे बघा. पर्याय ए कल्पना चावला, पर्याय बी राकेश शर्मा, पर्याय सी सुनीता विल्यम आणि पर्याय डी विक्रम साराभाई. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो, भारताचा पहिला अंतराळवीर राकेश शर्मा हे होते मित्रांनो. ठीक आहे, आता बघा यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे. तर मित्रांनो बघा, राकेश शर्मा एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये सोव्हिएत युनियन युनियनच्या सोय सोयूज टी इलेवन मोहीम मोहिमेत अंतराळात गेले होते. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे. ठीक आहे, आता याच्यानंतर बघा, मराठी व्याकरणावरचा प्रश्न होता, काय दिलेला आहे बघा स्क्रीनवरती. खूप पाऊस पडत आहे, यात खूप शब्द खूप हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? ठीक आहे, त्यासाठी ऑप्शन ए नाम, ऑप्शन बी सर्वनाम, ऑप्शन सी क्रियाविशेषण, ऑप्शन डी विशेषण. काय या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो पर्याय सी क्रियाविशेषण खूप या शब्दाचा प्रकार आहे. ओके, मग यावरती काही महत्त्वाचे पॉईंट बघा, काय आहे? क्रियाविशेषण शब्द क्रियापदाची माहिती देतो. क्रियाविशेषण हा शब्द क्रियापदाची माहिती देतो, त्यामुळे खूप हा क्रियाविशेषण आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर दहाव्या नंबरचा प्रश्न बघा, काय दिलेला होता? भारतातील पहिले अणुशक्ती प्रकल्प कोणता आहे? मग पर्याय काकरापार, पर्याय बी तारापूर, पर्याय सी रावतभाटा आणि पर्याय डी कुडनकुलम. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो पर्याय बी तारापूर हे भारतातील पहिले अणुशक्ती प्रकल्प आहे. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्रातील तारापूर येथे एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये भारताचा पहिला अणुऊर्जा प्रकल्प सुरू केला आहे. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे. ठीक आहे, ओके, चला नंतरचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे बघा. शेअर बाजाराशी संबंधित सेन्सेक्स हा निर्देशांक कोणत्या शेअर्स बाजाराचा आहे? मग option National Stock Exchange, option B Bombay Stock Exchange, option C New York Stock Exchange आणि option D London Stock Exchange. काय आहे या प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो पर्याय बी बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणजेच बी एस ई हे सेन्सेक्स शेअर बाजार संबंधित आहे. ओके, मग आता बघा यावरचे महत्त्वाचा पॉईंट काय आहे बघा. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणजेच चा निर्देशांक सेन्सेक्स आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके, आता याच्यानंतरचा प्रश्न बघा काय दिलेला होता. अत्यंत सुंदर या वाक्यप्रयोगात अत्यंत हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? अत्यंत हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? ऑप्शन ए विशेषण, ऑप्शन बी क्रियाविशेषण, ऑप्शन सी नाम आणि ऑप्शन डी अव्यय. काय आहे या प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो पर्याय बी क्रियाविशेषण या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. ओके मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचं आहे. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे, कारण दररोज आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. ओके, आता या प्रश्नाचं स्पष्टीकरण बघा. अत्यंत हे सॉरी अत्यंत हे सुंदर या विशेषणाचे विशेषण असल्याने ते क्रियाविशेषण आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट. ठीक आहे, आता याच्यानंतरचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेला आहे. भारतातील सर्वात मोठा वाळवंट कोठे आहे? सॉरी कोणते आहे? मग option A Rann of Kutch, option B Thar वाळवंट, ऑप्शन सी गोबी वाळवंट आणि ऑप्शन डी सहारा वाळवंट. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे मित्रांनो. पर्याय बी थार वाळवंट आपल्या या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. ओके, यावरचे काही स्पष्टीकरण आपल्याला सविस्तर पॉईंटमध्ये बघायचं आहे. बघा, थार वाळवंट हे कुठे आहे? तर मित्रांनो राजस्थान आणि पाकिस्तानाच्या काही भागात पसरलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट. आता याच्यानंतर बघा प्रश्न काय आहे, तर भारतातील सर्वात मोठे बंदर कोणते आहे? ऑप्शन ए मुरगाव बंदर, ऑप्शन बी चेन्नई बंदर, ऑप्शन सी कोलकाता बंदर आणि ऑप्शन डी जवाहरलाल नेहरू बंदर. काय आहे या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय डी जवाहरलाल नेहरू बंदर हे भारतातील सर्वात मोठे बंदर आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. ठीक आहे, आता आपल्या प्रश्नाचं स्पष्टीकरण बघा. जवाहरलाल नेहरू बंदर हे कुठे? तर नवी नवी मुंबई हे भारतातील सर्वात मोठे कंटेनर बंदर आहे, लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. आता याच्यानंतरचा प्रश्न बघा, काय दिलेला आहे? तर भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणता आहे? Option A Padmashri, option B Padma Bhushan, option C Bharat Ratna आणि ऑप्शन डी पद्मविभूषण. काय आहे प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो पर्याय सी भारतरत्न हे भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग मित्रांनो बघा यावरचे काही स्पष्टीकरण आपल्याला बघायचं आहे. भारतरत्न हा एकोणीसशे चोपन्न पासून दिला जातो. मग बघा मित्रांनो हा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. मग भारतरत्न पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे चोपन्न पासून सुरू झालेली आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. ठीक आहे. आता याच्यानंतरचा प्रश्न बघा काय आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. भारताचा पहिला उपग्रह कोणता होता? Option A INSAT one A, option B Bhaskar one, option C अट्टा आर्यभट्टा आणि ऑप्शन डी रोहिणी. काय आहे प्रश्नाचं उत्तर मित्रांनो? पर्याय सी आपल्या या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे आर्यभट्टा, पहिला उपग्रह आहे भारताचा. मग आता बघा यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे. तर बघा आर्यभट्ट हा भारताचा पहिला उपग्रह असून तो एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये सोव्हिएत युनियनने प्रक्षेपित केला होता. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता याच्यानंतरचा प्रश्न बघा काय आहे, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोणत्या किल्ल्यावर केला होता? महत्त्वाचा पॉईंट आहे. पर्याय दिलेला आहे बघा, ए रायगड, बी तोरणा, परत प्रतापगड आणि डी पन्हाळगड. काय आहे प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय सी पन्हाळगड या किल्ल्यावर शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता, लक्षात ठेवायचं आहे. मग बघा या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरण बघायचं आहे. सोळाशे एकोणसाठ साली छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगड येथे अफजल खानाचा वध केला होता. महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. त्याच्यानंतर मराठी व्याकरणावरचा प्रश्न होता बघा काय, तर झाड वाढत आहे या वाक्यातील काळ कोणता? झाड वाढत आहेत. मग ऑप्शन दिलेला होता ए भूतकाळ, ऑप्शन बी भविष्यकाळ, ऑप्शन सी वर्तमानकाळ, ऑप्शन डी पूर्ण भूतकाळ. काय आहे प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो पर्याय सी वर्तमान काळ, म्हणजेच या ठिकाणी झाड वाढत आहे या प्रश्नाचं उत्तर वर्तमान काळ असणार आहे. मग बघा मित्रांनो यामध्ये वाक्यात वाढत आहेत हे वर्तमान काळ दर्शवत आहे. ठीक आहे, वाढत आहेत हे वर्तमान काळ दर्शवत आहे, म्हणून वर्तमान काळ आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता याच्यानंतरचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठे जंगल कोणते आहे? पर्याय ए सुंदरबन, पर्याय बी सतवर्डी जंगले आणि डी सॉरी सी आहे गिर अभयारण्य आणि डी आहे कान्हा राष्ट्रीय उद्यान. बघा मित्रांनो आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए सुंदरबन, भारतातील सर्वात मोठे जंगल आहेत. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट बघा काय दिलेलं आहे बघा या ठिकाणी, पश्चिम बंगालमधील सुंदरबन जंगल हे भारतातील सर्वात मोठे मॅंग्रोव्ह जंगल आहे. मग सुंदरबन हे जंगल कुठे आढळतो? तर पश्चिम बंगालमध्ये आढळतो, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर बघा मराठी व्याकरणावरचा प्रश्न होता, काय बघा, आईने मुलाला खाऊ दिला या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आपल्याला. ए सकर्मक क्रियापद, बी अकर्मक क्रियापद, सी सहाय्यक क्रियापद आणि डी संयोगी क्रियापद. काय आहे प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो पर्याय ए सकर्मक क्रियापद या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मग बघा यावरती आपल्याला महत्त्वाचे पॉईंट बघायचं आहे. दिलं हे सकर्मक क्रियापद आहे कारण त्याला कर्म खाऊ आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी बघत आहोत मित्रांनो. ठीक आहे, आता याच्यानंतर पुन्हा मराठी व्याकरणाचा प्रश्न आहे. चांगले मित्र सदैव मदतीला येतात यात चांगले हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? पर्याय दिला होता ए नाम, पर्याय बी सर्वनाम, पर्याय सी विशेषण, पर्याय डी क्रियाविशेषण. काय आहे प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो पर्याय सी विशेषण या ठिकाणी उत्तर असणार आहे. मग बघा विशेषण म्हणजे काय? तर मित्रांनो बघा या ठिकाणी चांगले हा, हा मित्र या नामाचा विशेषण आहे, लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न आहे. बघा काय विचारलं होतं, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? मग पर्याय ए पंतप्रधान, पर्याय बी सर्वोच्च नाग न्यायालयीन कार्यरत किंवा निवृत्त न्यायाधीश, पर्याय सी राष्ट्रपती आणि पर्याय डी उपराष्ट्रपती. बघा मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी सर्वोच्च न्यायातील न्यायालयातील कार्यरत किंवा निवृत्त न्यायाधीश हे मानव राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष असतात. ओके, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायचं आहे. मित्रांनो तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओला आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.